आपलं नांदेड, नांदेड जिल्ह्याचा बुलंद आवाज. नमस्कार, आपलं नांदेड यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आता स्क्रीनवर दिसत असलेला व्हिडिओ हा धर्माबाद तालुक्यातील रोशनगाव येथील नुकसानग्रस्त गावकऱ्यांचा आहे. संपूर्ण गावातील आबाल वृद्ध महिला पुरुष यांनी सामूहिक जलसमाधीचा निर्णय घेतलेला आहे. शासनाच्या उदासीन धोरणामुळे आणि कुठलीही मदत शासनाची आजपर्यंत मिळाली नसल्यामुळे गोदावरी नदीने पाचव्यांदा पूर्ण शेती जलमय झाल्यामुळे धर्माबाद तालुक्यातील रोशनगाव येथील संपूर्ण गावकऱ्यांनी, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी गोदावरी नदीपात्रामध्ये सामूहिक जलसमाधीचा निर्णय घेतलेला आहे. हे हृदय हेलावणारा व्हिडिओ डोळ्यासमोर येत असून सरकारनं आता तरी जागं व्हावं, तात्काळ नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत द्यावी एवढीच मागणी या शेतकऱ्यांची आहे. गेल्या अनेक दिवसापासून सततधार होणाऱ्या नांदेड जिल्ह्यातील होणाऱ्या पावसाने शेतकरी हतबल झाला असून शासनाचं कुठलंही अनुदान अजून शेतकऱ्याला मिळालं नाही. लाखो रुपयाचं हातातोंडाशी आलेलं सोयाबीनचं पीक जमीनदोस्त होताना, सर्व जलमय होताना शेतकऱ्यांना उघड्या डोळ्यांनी पाहावं लागतं. यापेक्षा दुर्दैवी कुठलीही गोष्ट नाही असा त्रागा करत आबाल वृद्ध आणि रोशनगाव येथील सर्व गावकऱ्यांनी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तात्काळ मावेजा द्यावा ह्या मागणीसाठी वारंवार आंदोलन करूनसुद्धा शासनाचा कुठलाही प्रतिनिधी किंवा कोणताही लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार आमच्या गावाकडे परतला नाही, फिरकला नाही, आमची विचारपूस केला नाही. या संतापाने संपूर्ण गावकऱ्याने आज सामूहिकरित्या जलसमाधी घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. भारतीय लोकशाहीमध्ये महाराष्ट्रातली ही पहिलीच घटना आहे. संपूर्ण गाव एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जलसमाधी घेत असताना मात्र सरकार आणि लोकप्रतिनिधी निष्क्रियतेने बघत आहेत. यापेक्षा लाजीरवाणी कुठलीही गोष्ट नाही. आज अनुचित एखादी जर घटना किंवा एखाद्या शेतकऱ्याचा जीव जर गेला, पुन्हा त्याला दहा लाख रुपये देऊन सांत्वन करण्यापेक्षा शेतकऱ्यांनी जिवंतपणी सरकारने शेतकऱ्यांना मदत करावी अशी एवढीच अपेक्षा ही शेतकरी बांधव व्यक्त करत आहेत. रोशनगाव संपूर्ण शिवार जलमय झालेला असून एक एकरसुद्धा जमीन ह्या रोशनगावची कोरडी उरलेली नाही. संपूर्ण गावाला पाण्याने वेढा घातला असून खाण्याचा, जेवणाचा, राहण्याचा प्रश्न ह्या गावकऱ्यांचा निर्माण झाला आहे. अशी परिस्थिती फक्त एकाच गावात नसून संपूर्ण धर्माबाद तालुक्यात आहे. परंतु शासनाने अजून कुठलीही मदत न दिल्यामुळे मात्र ह्या लोकांचा संताप अनावर होताना आपल्याला दिसत आहे आणि संपूर्ण गावकऱ्यांनी जलसमाधीचा निर्णय घेतलेला आहे. अद्यापपर्यंत शासनाचा कुठलाही प्रतिनिधी तिथे पोहोचला नाही.